सिन्नरच्या माळेगाव MIDC मधील मीना रबर कंपनीत युवतीचा अपघाती मृत्यू. सिन्नर तालुक्यातील माळेगाव MIDC मधील मीना रबर या कंपनीत 19 वर्षीय युवतीचा मृत्यू झाला. मध्य प्रदेशमधील मूळची रहिवासी असलेल्या पूजा रावत ही युवती बुधवार सकाळी आपल्या नियोजित केलेल्या मशीनवर काम करत असताना अज्ञात कारणाने ती प्रेसिंग मशीनमध्ये सापडली. प्रेसिंग मशीनमध्ये सापडल्याने पूजाच्या डोक्याला देखील गंभीर मार बसला. या अपघातानंतर तिला रुग्णवाहिका चालक गणेश जगताप याने सिन्नर शहरातील खासगी रुग्णालयात नेले. मात्र तत्पूर्वीच ती मृत पावल्याचे सांगण्यात आले. या घटनेनंतर कामगारांशी संलग्न असलेले ठेकेदार, कंपनीचे पदाधिकारी, सहकारी कामगार आणि नातेवाईक यांनी सिन्नर उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली. तेथे नातेवाईकांचा तसेच सहकारी कामगारांचा शोक अनावर झाल्याचे बघायला मिळाले. शवविच्छेदन केल्यानंतर मृत युवतीला मूळ गावी पाठवले जाणार आहे. या घटनेबाबत सिन्नर MIDC police तपास करीत आहेत. एखाद्या मशीनमध्ये मानवी शरीराचा भाग अडकणे म्हणजे कंपनीत कामगाराच्या सुरक्षेबाबत कंपनी प्रशासन कितपत काळजी घेते या घटनेवरून दिसत आहे. त्यामुळे MIDC पोलिसांनी कंपनीच्या एकूण सुरक्षेबाबत तपासणी करून मृत महिलेच्या नातेवाईकांना न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. SN न्यूजसाठी मयूर जाधवसह शंतनू कोरडे.